नमस्कार स्वामी भक्त हो, ओम श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नामस्मरण हा भक्तीचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या शिकवणीत नामस्मरणाला विशेष महत्त्व दिले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या नामस्मरणाचे महत्त्व, त्याचे फायदे आणि श्री स्वामी समर्थांनी सांगितलेला मार्ग समजून घेणार आहोत. स्वामींचे नामस्मरण म्हणजे स्वामींच्या नामाचा सतत जप करणे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, नामस्मरण हे भक्तीचे प्रवेशद्वार आहे. नामस्मरणाचे तीन प्रकार आहेत. शांतपणे अंतर्मनात म्हणजे मनातल्या मनात नामाचा जप करणे. दुसरा प्रकार म्हणजे माळेच्या साहाय्याने मंत्र जप करणे. याकरिता तुम्ही कुठलीही माळ वापरू शकतात, जसे तुळशीची माळ, साधी माळ, रुद्राक्षाची माळ, स्फटिक माळ इत्यादी. आणि तिसरा प्रकार म्हणजे समूहात नामस्मरण करणे, म्हणजे 15-20 जणांचा समूह, ते एकत्र मिळून नामस्मरण करणे, याला समूहात नामस्मरण करणे असे म्हणतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि आत्मिक समाधानाची अनुभूती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या उपदेशात नेहमी नामस्मरणाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की नामस्मरण हे जीवनातील सर्व समस्यांचे निराकरण आहे. एकदा एका भक्ताने त्याच्या जीवनातील अडचणींसाठी स्वामी समर्थ महाराजांकडे मदत मागितली. स्वामींनी त्याला फक्त एकच उपाय सांगितला, फक्त माझे नामस्मरण कर. त्या भक्ताला हळूहळू समाधान आणि यश मिळाले. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करण्याच्या चार सोप्या पद्धती आहेत, त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली पद्धत म्हणजे सकाळ, संध्याकाळ आणि रात्री झोपण्याच्या आधी न चुकता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा स्वच्छ मनाने आणि शांत चित्ताने जप करणे. दुसरा प्रकार म्हणजे माळेचा उपयोग करणे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करताना 108 मण्यांची माळ हातात घेऊन अगदी एक चित्ताने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे.
तिसरी पद्धत म्हणजे नामस्मरण करताना ध्यानावस्थेत राहून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. असे केल्याने आपली आत्मिक उन्नती होते. आपल्या मनातील नकारात्मक विचार भरपूर प्रमाणात कमी होतात आणि मन शुद्ध होतं. चौथी पद्धत म्हणजे समूहात केलेल्या नामस्मरणाने सकारात्मक ऊर्जा वाढते. आता मी आपणास श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नामस्मरणाने होणारे चमत्कारी असे फायदे सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नित्य नामस्मरणाने मनातील अस्थिरता दूर होऊन शांती मिळते. घरातील आणि आयुष्यातील नकारात्मकता नाहीशी होते. नोकरी, आरोग्य आणि कौटुंबिक समस्यांवर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण प्रभावी उपाय ठरते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण हे आध्यात्मिक प्रगतीचे साधन देखील मानले जाते. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण करण्यासाठी वेळ आणि जागेचेही फार महत्त्व आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4 ते 6 ही वेळ श्री स्वामी समर्थ या मंत्र जपासाठी सर्वोत्तम वेळ आहे. रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण केल्याने चांगली झोप लागते. मनात नकारात्मक विचार अजिबात येत नाहीत. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी 6 ते 7:30 दरम्यान न चुकता दररोज केल्यास आर्थिक अडचणी कमी होतात. कर्जाचे प्रमाण असले तर ते कमी होते किंवा तुमच्या एखाद्या ठिकाणी एखाद्याकडे पैसे अडकले असतील तर ते देखील मिळतात. हा अनेक भक्तांना आलेला अनुभव आहे. नोकरीतील इन्क्रीमेंटचे, प्रमोशनचे प्रॉब्लेम्स देखील सॉल्व्ह होतात. तुम्ही याचा जरूर अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्र जपासाठी योग्य जागा निवडा. शांत, पवित्र आणि स्वच्छ जागा निवडा. घरातील पूजा स्थळ किंवा ध्यानासाठी खास कोपरा निवडा. शक्यतो जिथे तुम्हाला जप करताना किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचे नामस्मरण करताना डिस्टर्ब होणार नाही अशी जागा निवडा.
माझ्या सान्निध्यातील अनेक स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ या स्वामी महाराजांच्या नामस्मरणाचे अनुभव घेतलेले आहेत, ते मी आता तुमच्या समोर शेअर करत आहे. माझे एक अहमदनगरचे श्री स्वामी समर्थ भक्त मित्र आहेत. त्यांनी दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप केला, एकदाही खंड पडू दिला नाही. त्यांच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर झाल्या, त्यांचे घर देखील झाले. माझे एक नाशिक शहरातील मित्र आहेत जे केंद्रामध्ये दररोज येतात स्वामींच्या, आमची दररोज भेट देखील होते. तर त्यांनी नोकरीतील समस्या दूर करण्याकरिता श्री स्वामी समर्थ या मंत्राचे त्यांनी दररोज नामस्मरण केले. काही दिवसात त्यांना प्रमोशन मिळाले. आमच्या घराजवळील श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात एक कुटुंब आरती करता यायचं, तर मी सहज त्यांना त्यांचे अनुभव विचारले. तर त्या कुटुंबाने मला सांगितले की घरातील वाद मिटवण्यासाठी त्यांनी समूहात नामस्मरण सुरू केले. म्हणजे त्यांच्या घरात जेवढे 5-6 सदस्य होते ते 6 सदस्य मिळून एकत्र स्वामीनाम जप ठराविक वेळेत करत असत. त्यानंतर त्यांच्या कुटुंबात प्रेम वाढलं एकमेकांबद्दल आणि शांती नांदू लागली, भांडणे कमी झाली. हा अनुभव ऐकून मी एकदम थक्क झालो. मग मी पण माझ्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे आता सामूहिक नामस्मरण सुरू केले आहे. मला पण खूप फायदा होतो. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण हे फक्त शब्दांचा उच्चार नाही, तर ते एक शक्तिशाली ऊर्जा आहे जी आपल्याला स्वामींशी जोडते. या मंत्राच्या जपाने आत्मा आणि परमात्म्यातील संबंध दृढ होतो. भक्ती मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण अनिवार्य आहे. श्री स्वामी समर्थ हे श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण हा भक्तीचा सोपा आणि अगदी प्रभावी मार्ग आहे. जर तुम्ही नित्य नेमाने स्वामींचे नामस्मरण करत राहिलात तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील आणि तुम्हाला आत्मिक शांती मिळेल. शेवटी एकच मंत्र, फक्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.